किती गोणे झाले शिवून आतापर्यंत?
आता सोळा झालेला आहे सध्या.
सोळा झाले का?
हा.
बरं चालेल. तो आज न्यायला येणार आहे का मार्केटमध्ये?
हा येतोय ना, पाच वाजेपर्यंत येतो बोलला, फोन केलता त्याला मी.
तो हॉटेलवाला?
हा हॉटेलवालाच ना.
बर बर चालेल. आज आहे ना एवढ्या होईन तेवढ्या पाठवून द्या पाण्या पावसाच.
हा नाही नाही अजून भरायचे आहे ना आता.
हा कारण अं, तो हा कारण तो कागद एवढा काय खास नाही, जाईन वल्ल होऊन माल.
हा त्याला पंचवीस गोण्या द्यायचे, पंचवीस द्यायचे. हे काय चालू आहे ना माझं काम आता भरायचं. नाही नाही करून घेतो त्याला. ते अजून एक पोराला बोलवलं.
का
काय नाही, हे मार्केटला कांदे पाठवायचे ना.
मार्केटला आज?
हा
आज तर मार्केट बंद आहे म्हणते ना.
बंद आहे पण मग ते हॉटेल
हॉटेल बंद आहे का? मार्केटला नाही पाठवायचे, हॉटेलीत
हा
हॉटेलला पाठवायचे.
द्यायचे.
हा
मग माणूस सहजच मार्केट म्हणतो ना.
हा मी म्हणते.
हा असं हा.
हा बरोबर.
मार्केट म्हणलं का मार्केट बंद आहे, मधीच काही पुंगळी काढायची.
मग ते काऊन नाही भरले? ते काऊन नाही भरले?
ते पण भरायचे. येऊ राहिला तो.
का हो?
बरं मी काय म्हणतो बकुळे, मला अर्जंट नाशिकला मीटिंग निघाली.
काय? हा
ते नाही का माझं ते दवाखान्याचं,
हा हा
त्याच्यामुळं मला जावं लागेल.
मग जायचंय का तुम्हाला? अहो, एका दिवशी तर घर थांबत जा एका दिवशी.
हा हा एकाच दिवशी काय आता
मग रोजच मी इकडे चाललो, मी तिकडे चाललो आणि घरचे काम कोण करत?
एक वर्षापासून मीटिंगलाच गेलो नाही, पहिल्यांदाच बोलावलं त्यांनी
हे कांदे भरून
मग
मला.
घेतले असते ना एवढे.
मीटिंग सांगून जाते कुठं तुम्ही?
हा
आम्हाला सांगते मीटिंगला चाललो, कुठं जाते मग?
अहो मीटिंगला सांगतो मग त्या मीटिंग वेगळा राहते, या वेगळ्या आहे मीटिंग आहे.
या मीटिंगचं नाव सांगत दर महिन्याला कुठं जाते काय माहिती.
नाही नाही, आरोग्य सल्लागार झालो मी आता.
हा का?
हा हा त्याच्यासाठी लेक्चर देण्यासाठी
चांगले चालले आता मग. हा
एखाद्याचं दुखत असलं का,
नाशिकला चाललो.
हा
एखाद्याचं दुखत असलं का त्याला काय द्यायचं त्याचा सल्ला द्यायचा.
असं
हा बरोबर आहे.
इंजेक्शन द्यायचं का गोळी द्यायची त्याचा सल्ला द्यायचा.
ते ट्रेनिंग चालू आहे माझी नाशिकला, त्याच्यामुळे मी जाऊन येतो.
खालचं दुखलं, वरचं दुखलं, काय पाय दुखू, डोकं दुखू.
आता का जायचं का का
हा आता तिकडं दहाला जायचं आणि संध्याकाळी पाचला यायचंय.
गाडी गाडी येणार होती ना?
गाडी उभी आहे ना लगेच,
आहे का ती? हा ती तीच गाडी का ती समोरची?
तीच गाडी समोर.
बर आहे.
या जाऊन.
पॉलिस पॉलिस आली नाही यायला मला.
बरं या जाऊन.
हा जाऊन येतो मी.
हा मला काय काम आहे आज?
हा चालेल. तुला येत ना यांना यांच्यावर देखरेख करायची. ते मार्केट तो पैसे घ्यायला आला का, हे कांदे घ्यायला आला का त्याच्याकडून पैसे ठरल्याप्रमाणे मिळ- मोजून घे.
हा बरं हे भरून द्यायची, टाकून द्यायचं कोणी.
हा नाही त्याचे ते आम्हाला घेऊन येतील.
हा
तुम्ही फक्त आपण किती गोण्या दिल्या त्यांना मोजून घ्या त्यांच्याकडून.
ते काका थांबतील का जातील ते?
आहे काका आहे ना? हा
नाही तुम्ही गेले ते
आता
नाही नाही
चालले ते घरी.
नाही काय कधी गेलो मी घरी?
मग त्या दिवशी.
मग एखाद्या दिवशी घरी गेलो, माझ्या बायकोचं दुखत होत.
नाही नाही त्या दिवशी काय एकाच दिवशी अर्जंट काम असेल त्यांचं, त्यांच्या
हा मग ते
बायकोचं दुखत असल्यावर जायचं नाही का घरी?
मंडळीचं दुखत होतं ना त्या दिवशी. हा चल जाऊ का मग?
हा का? हा जा.
हा.
काका थांबते का कायम करता नवऱ्याकडे तक्रार करीत राहते.
मग काय
हा. तिचं दुखत होतं कालचं पायाचं.
आपण मला वाटलं आज आलं तुम्ही सांगता काय बाय.
आता भरलंय ना गोण्या, सोळा गोण्या भरून झाल्या ना.
हा
तो येतोय पोरगा, त्या परत अजून नऊ गोण्या भरायच्या, पंचवीस गोण्या पाठवायला सांगितलंय.
हा का?
हा
ते चांगले बांधले का? मागच्या सुटल्या का?
हे बांधलेले सगळं टाईटच केले.
सुटून जाते त्या गोळ्या.
टाईट आहे.
तुम्ही असे बांधते ना जीवावर आले का?
हा टाईट आहे. जीवर आल्या
ते कांदे उघडे वाटतं पलीकडून ना.
कांदे उघडे म्हणजे बारीक बारीक थेंब येत होते.
मग ते आता झाका ना तिकडून ते.
हा जाकी तो.
हा मी येऊ का घरून दोन मिनिटात?
आता इथं माझ्यावर ध्यान ठेवायला लावलंय ना,
तुम्ही झाका ना, मला माहित तुम्ही इमानदार आहे.
सगळं मला दाखवायला लावायचा.
तुम्ही तेवढे झाका, मग मी येते घरून. हा,
पण मग मला डबा वगैरे काही?
मी जेव्हा ते तुम्हाला डबा घेऊन येते.
बारा वाजले, ऊन लागू राहिले इथं.
आत आता मानावर आत्ताच गेला ना काका, तुम्हाला पाहिलं ना.
हे तुमच्या दोघांचं ना, तुम्हाला दोस्ती करूनच घेऊन मजा राहील.
येते मी. हा
लवकर या.
हा लागले ना तुम्ही ना.
काय बनवलेलं आहे आज जेवायला?
काय वांग्याचं भरीत
हा भरीत, डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि वांग्याचं भरीत खायचं झालं.
खा.
एक दोन तीन चार पाच.
मी ना आता आता मानावर नाही घरी, काकाला दिलं कामाला लावून. बाबराव गपचीत फोन करते. हॅलो बाबराव, कुठे हो? गावात? काय आला? अहो या ना इकडं आमच्या शेतात या ना. काय आलं म्हणजे माहित नाही का तुम्हाला? नाही, मानावर गेलं नाशिकला. हा येत नाही ते आता चार पाच वाजलो. कोणते काका? ते आहे कांद्याच्या नादी लागेल तिकडं. हा गोठ्यात या, नाही तर मग शेतात या, तिकडे जाऊ गिन्नीकडं. हा या लवकर, मी वाट पाहू राहिल्या. हा हा चालेल. हा ठेवू का? काहीच म्हातारा तर बाबराव येईन, जाते मी पण. पटपट जाते. कोणी पाहिलं नाही ना आज, कोण नाही शेतामध्ये आज, कोणीच नाही इकडं. बरं झालं. पण मला बाबराला फोन करायला लागेल का मागच्या गेट नाही पुढच्या गेट नाही येऊ नका. तर इकडं कोण नाही, पण काय सांग फोन लावते. मागच्या गेट नाही पुढच्या नाही. हा मी पुढच्या गेट ना आले, म्हणजे कसं कोणी आले मी तुम्हाला मागच्या गेटनं जाता येईल. हा ठेवू का? या लवकर. हा
बोलवले गोठ्यातच बोलावले तिने नेमकं. राणा रोना जायचं, तिचं नवरं यायचं, तिचं नवरं संशय खाते येतं मावर. काय आले का म्हणजे?
आले का?
अरे थोडासा विचार करून फोन करी जाय.
आवाज वाट पाहू राहिली, माहिती का तुम्हाला?
अरे घरी बाई बायको होती माहिती का?
माहिती मला करमत नाही तुमच्याशिवाय.
अरे घर करमत नाही, पण आता नवरा कुठे गेलाय?
मानावर गेला नाशिकला.
पाय बरं का, त्याला मला डाऊट आलाय, संशय खातोय तो माव.
कोण म्हणे?
हा मा का पाहते ना तिरपा पाहते, कधी अशी गाठ भेट झाली हो.
मला नाही बोलले तसं घरी. आपण मला घरी काहीच नाही बोलले ते.
तुला कस काय म्हणेल?
पण मग असं मला नाही वाटत हो, मानावर काहीच संशय नाही घेत माझ्यावर, काही नका आणू
बस पण आता कुठं गेला मला खरं सांग.
आता ते गेले नाशिकला, तुम्हाला माहिती आहे बापरा मला करमत नाही म्हणून मी फोन केला.
अगं घर तुला करमत नाही, पण तो नवरा कसं सटकेल डोक्याचं आहे.
मी काय काही मागत आहे बरं तुम्हाला?
अगं तू मागत नाही, पण मग तुला माहिती आहे ना, मग मग त्याला जर माहित झालं म्हणजे मग खायची रट्टी काय मी
बरं नाही माहित होत, ते यायच्या आधी निघून जाते, पाच वाजता येणार आहे.
असं म्हणले तुला पण?
हा मला म्हणे पाच वाजता मीटिंग संपन मग येईन म्हणे, कारण गाडीभर माणसं झाली मी एकटं थोडी.
हा. मग हा का? आणि मग काय टेन्शन नाही, मग काय नाही, मग आपल्याला दोन चार तास फ्री आहे बुवा आता.
हा मला काय आणलं मग आज?
मग आता काय म्हणते बोल पटकन आवर. आता आता तुला काय तू म्हणली का मला असं का काय आणा म्हणून?
तुम्ही तर म्हणे तुला
तू फक्त म्हणा या म्हणा, मग मी आलो.
मग लगेच रिकाम्या हाती आले का?
हा.
आपण मला एखादी साडी बिडी काय आणायचं ना.
अरे काय साडी सोडी मागायची बरं, किती वगैरे साड्या घेते तुला? हा?
ते आता जुन्या झाल्या, आता ही बाई तुम्हीच गेलो किती जुनी झाली बा बरं.
मग तो नवरा अजून मग काहीच घेत नाही तुला?
नाही ते म्हणते तुला येते माहेरून, मी माहेरचं नाव सांगते ना, ते म्हणते तुला येते माहेरून.
हा का? जाऊ दे, मग तो डोकं आहे ना, आहे ना, बरोबर.
मग आज काय घेणार आहे मला?
आता काय घेऊ तुला मला सांग, दागिने करती?
दागिने नको, माझ्याकडे लई आहे.
हा?
मला साड्याच आवडते बाहेर घालायला.
मग साड्या काय किती धर, काय साड्या साड्या करते येड्यासारखे?
आज पैसे आले
हा तू काय वाटतं काही बाबरो सोपं नको समजू. त्या बंडल आहे बाय बाय धर हे बाय पन्नास हजार धर घे.
बाई एवढे? अरे बाप बापरे, मला स्वप्न तर नाही ना?
म्हणजे
स्वप्न तर नाही पाहू राहिले मी?
तू का अरे तुला देऊ राहिले का स्वप्न पाहते आणि मग
बाबरा तुमचं कर किती जीव आहे मायावर. बाई मला माहितच नव्हतं एवढे पैसे मी पहिल्यांदा पाहिले. हा पहिले काय चिंगूसाने हजार दोन हजार द्यायचे काढून.
अरे तो करताना काही करायला तयार मी. मग आता डायरेक्ट बंडल दिला बाय, ना तर राव काही मागं जाऊ नको.
बापरे माझ्याकडे लक्ष्मी आली.
हा बरं आता काय आता वेळ नको लावू.
बरं मग आता कुठं जायचं?
बरं आता इकडं कोणी नाही ना, मग चाल पोट टाकून घेऊ आपलं आवरून.
हा हा लगेच नको नको, येईन मानावरा येईन.
अरे मग आता कवर बसती म्हणजे त्या तू इतकंच बरं पाच चाल येणार आहे.
काय सांगा तुम्ही जा काय?
तू तुला काय मी तुला एवढे पैसे दिले, तू इच्छा पूर्ण केली बरोबर ना?
हा पण मग ते आले.
मग तो हातात पैसे पडले तुला मला माहिती जाण मानावर येईल. हा
अहो मला तुमची काळजी आहे, जर तुम्हाला त्यांनी पाहिलं मारलं आणलं मग म्हणून म्हणते जा.
हा. काय आणि मी आहे आता काय वय ते होऊ दे. हा
आपण मग मग आता जर एवढे पैसे पाहिले मग त्यानं
एक तर तुला फारकत देईल तो, फारकत दिली तर लय भारी काम होईल.
मला, मग मी तर तुमच्या साथ लागणार पैसे आहे ना अजून?
हा मग काय टेन्शन घेते तू? अरे तू गाव तवारी पैसा बाकी मी बंडल काय आणतोय तुला?
हा का? बाई मी आता पाहिलं तेवढे पैसे पाहिले, मला वाटत नव्हतं तुमच्याकडे एवढे.
आणि मग ये काय झालं का बरं तुला आयफोन घेऊन देतो का नको?
आयफोन ये बा ना कसा टिसला आहे का?
हा ये फेक तिकडे मरू दे.
हे बा टिसला सारा.
हा मग सारे क्रॅच पडले त्याला.
मला खरंच आयफोन घेऊन द्यायचं ना बाबरा.
अरे देणार म्हटलं ना, अरे मला बाबराव म्हणते.
मी तुम्हाला मी ना तुम्हाला कधीच नाही विसरणार.
आणि मग विसरूच नको शेवटपर्यंत, शेवटपर्यंत आपलं असं राहिलं पाहिजे.
हा असंच राहील आता, काय असंच राहील.
हा हा मग ते मग हा हा कारण बाहेर कसं आहे हा.
तुम्ही जर मला पैसे देत राहील ना मग असंच राहील. हा हा
यायला ते गाडी खराब झाली आणि ते मीटिंग कॅन्सल झाली. काय मीटिंग वाल्यांचं काय खरं नाही. बकुळे
हा काय हो बाबराव बाबराव हा हा बाबराव
काय रे ते कांदे बिंदे तिकडे सोडून इकडे काय करू राहिले ना?
कांदे हे काय आले तुम्ही दूध घ्यायला?
कोण माणूस आहे?
दूध
हा दूध घ्यायला, पण त्याला म्हणलं कायच नाही इथं.
दूध घ्यायला आलतं का मग?
मग
नाही मी ऐकून होतं ना तुम्ही दूध ओपीत आहे, मग दोन ते बाय मला म्हणा दूध चांगलं आहे त्यांच्याकडे.
हा हा हा
मग दूध आणायला आलतो पण दूधही नव्हतं. मग ते म्हणले दिवस राहिले बसा म्हणून, मग बसलो गप्पा मारीत.
असं कोणाचं दूध? गाईचं का यांचं?
तुमचं का आता तुमचं कोण तुम्ही काच काढी द्याय?
आपल्या आपल्या डेअरी नाही का? इसरून जाते असे गाईच.
नाही नाही, तुम्ही दूध काच काढी द्याय?
हा, डेअरी घ्यायला आलते का?
हा हा हा
हा, ते इसरले होते.
काय नाही, मी ना नाशिकला गेलो होतो, निम्या रस्त्यातच गाडी खराब झाली.
हा हा का?
ते म्हणा जाऊ दे मरू दे, म्हणलं मी बसनी जातो मामा घरी, तुझी गाडी लाव का आम्हाला.
हा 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 नाही, बरं बरं काम झालं.
मी निघून आलो परत. हा
म्हणजे आमचं आवरलंच होतं ना, आम्ही चाललो आता निघून.
हा, ते कांदे भरायला सांगितलं होतं तिला.
जाऊ का? नाही, आपलं आवरलं चाललं बी असं.
कांदे भरले का मग?
भरले ना
भरले ना?
कोणाचे?
आमचेच.
हा
मग तुमचे कांदे आहेत तुम्हाला?
हा
हा आहे ना. न्यायची का कधी कोणी?
नाही, जा आता नका, एवढा बोजा नेत नाही ना मी संग.
बर, या नंतर या मग एखाद कोणी.
चालेल,
हा
हा जातो ना.
फोन कर. हा
हा.
या बाबू वाचलो आता आपण. तो रान बोक्या लगेच आलता बोकांडी. बरं झालं निघून आलो पटकन.
बकुळे, अरे मी काय म्हणतो, मी गेल्याच्या नंतर तुला माग लगेच हे असं सुरू करते का?
हा काय काय?
माझा तो कोण माणूस घेऊन बसली तिकडे, ते आपल्या गाड्यावर लक्ष द्यायचं, तिकडे ते कांदे भरून घ्यायचे.
अहो मी मी कुठं काय केलं?
हा पाहू हातात काय, तुझ्या हातात काय पाहू ना, तिकडच्या हातात पाहू, पाहू दे मला.
काहीच नाही. कुठं काय काय को- काय काय काही नाही ना. अहो काहीच नाही.
अरे हे काय काय हे पैसे कुठून आले?
अयो ते ते काय शिवा दिले काय माहिती बाबरावना.
कोणा दिले? का बरं
ते म्हणे तुमचं काही देणं घे नाही.
माझं देणं घेणं मग माझ्या कधी आलं पाहिजे ना, तुझ्या का कसे काय दिले?
अहो त्यांच्या खिशातून पडले.
खिशातून पडले का?
हा
मग फोन करून बोलून घे आणि देऊन टाक. हा चाल लवकर, मी ना जेवण करतो, जातो मी आता जेवण करायला.
हा देते मी. हा हा चल. ग वाचले ग बाई, म्हणले मी खिशातून पडले म्हणून वाचले नाही. एवढे पैसे जर माझ्या हातात पाहिले असते ना मर्डरच होतो मग मावाला. आता सांगते का दिले म्हणून बाबरावचे आणि तिथे ठेवून आले. देतच नाही वापस. काय द्यायचे बाबराव? बाई काका डब्याची वाट पाहत असन, मी डबा नाही दिला, काय ध्यानात नाही. काका जेवले का?
हाय, खाल्ले कांदे मी दोन तीन किलो कांदे खाल्ले. डबा घेऊन येतो म्हणे आणि आता म्हणते काका जेवले का?
कांदे खाल्ले? नाही, मी डबाच घेऊन येत होते.
कुठे?
जराशी झोपले, मा डोळा लागून गेला.
डोळा लागला आणि इथं काकाचा डोळा लावून टाकला.
हा तेवढ्यात ते आले घरी.
अरे मग मला जेवायला भूक लागली का म्हणजे मग
भूक लागली का? चला घरी मग, ते आले त्यांच्या जेवा मग.
तीन वाजले आता.
चला ना मग, चला.
हा
हा ते मी झोपले
उद्यापासून येणार नाही भाऊ मी आता तुमच्या मळ्यामध्ये.
नाही, उद्यापासून नाही होणार काका असं.
हा, काय होणार नाही. बरं मला एक विचारायचंय, हे चार पाच तास झाले, चार पाच तास झोपेल का तुम्ही?
काय? हा हा, मग आता डोळा लागला ते डोळ्याला थोडी कळत चार तास झाले का पाच तास झाले.
पण आपल्या मनाला तर कळत ना आपण किती झोपलो ते.
हा बरं चला घ्या जेवून.
हा, घ्या जेवून.